हे आहे म्हातारीचं बूटवाला गार्डन. मी म्हातारीचं बूट दाखवलं ना तुम्हाला. इथे तुम्हाला वेगवेगळे पक्षी पण दिसतील, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात छान. नमस्कार, ADiti VIshal ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे मुंबईतील एका अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आजही निसर्गरम्य वातावरण आहे आणि पक्ष्यांची किलबिलाट तुम्हाला इथे ऐकायला मिळणार आहेत. सर्व पक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळतील, कदाचित बघायला पण मिळतील. तर बघूया हे कोणतं ठिकाण आहे. पण त्याआधी आपल्या ह्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मला काय माहिती कुठे आलं जातं.
पण कुटुंबांसोबत किंवा मित्रांसोबत आपल्याला शांत वेळ घालवायचा असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकता. उत्तम असं ठिकाण आहे आणि जिथे मुलांना खेळायला पण मिळणार आहे आणि मोठ्यांना, स्पेशली मोठ्यांना एकदम शांत वातावरणात आराम करायला मिळणार आहे. अशा ठिकाणी मी आज तुम्हाला घेऊन आलेले आहे. तर कोणतं ठिकाण आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल. तर ज्यांच्या कोणाच्या लक्षात आलेलं असेल त्यांनी कमेंट करून मला सांगा की ही जागा जी आहे ती कोणती आहे, कोणतं उद्यान आहे. थोड्याच वेळात मी तुम्हाला सांगणारच आहे. तर चला बघूया कोणतं उद्यान आहे ते. नमस्कार, ADiti VIshal ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे कमला नेहरू उद्यानामध्ये. तुम्ही बघताय हे जे कमला नेहरू उद्यान जे आहे ते आहे मलबार हिल मुंबईमध्ये. आणि आता आपण बघणार आहोत म्हातारीचा बूट. कमला नेहरू उद्यानामध्ये आहे म्हातारीचं बूट. तर चला आता बघूयात म्हातारी. इथे तुम्हाला वेगवेगळे पक्षी पण दिसतील, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येतात. छान छान असे पक्षी आहेत जे आपण कधी बघितलेलेच नाही आहेत असे पक्षी आहेत. आणि थोड्याच वेळात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे फॉरेस्ट वॉकवे इथे. तर थोडं आपण पहिलं कमला नेहरू उद्यान बघूया, म्हातारीचं बूट बघूया स्पेशली, आणि त्याच्यानंतर जाऊया फॉरेस्ट वॉकवेला. चला. तर हे आहे कमला नेहरू पार्कचं मेन गेट. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे म्हातारीचं बूट बघण्यासाठी. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की आपल्याला आतमध्ये जाताना कोणत्याही प्रकारचं तिकीट काढायची गरज नाही आहे. मुंबईमधील निसर्गरम्य वातावरण असलेलं हे पर्यटन स्थळ आहे आणि खूप छान म्हणजे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आपल्याला आवाज येणार आहेत. आणि मुंबईमधील प्रमुख उद्यानांपैकी हे एक उद्यान आहे ज्या जे जिथे लहान मुलं आवडीने येतात आणि पर्यटकांमध्ये लोकप्रिय असं स्थळ आहे हे म्हणजे कमला नेहरू पार्क.
शू तिकडून बघ, तिकडून पलीकडून दिसेल शूज.
आता समोर आपल्याला दिसतंय बूट दिसतोय. तर कमला नेहरू पार्क जे आहे ते स्पेशली कोणाला नाव माहितीच नसेल, जास्त करून म्हातारीचं बूट ह्या नावाने हे जे स्थळ आहे ते प्रसिद्ध आहे, कारण पूर्वीपासून म्हातारीचं बूट हेच नाव सगळीकडे पसरलं गेलेलं आहे. तर हे जे बूट दिसतंय तर एकच बूट आहे आणि ह्याला म्हणतात म्हातारीचं बूट. तर हे जे बूट आहे ते तिथे का स्थित आहे ते तुम्हाला मी थोड्याच वेळात सांगते. पण ह्याच्या आतमध्ये पण एंट्री आहे. वरती गॅलरी जी दिसते ना तिथे आपण जाऊ शकतो. आपण नाही, लहान मुलं जाऊ शकतात. बारा वर्षापर्यंतच्या मुलांना एंट्री आहे. तिथून गेटमधून वरती गॅलरीपर्यंत जाऊ शकतो. तर हे जे बूट आहे ना ते सोली आरसीवाला नावाचे माजी बी एम सी पर्यावरण अधिकारी होते, त्यांनी कमला नेहरू पार्क येथे वृद्ध महिलेचे बूट जे आहे ते डिझाईन केले होते आणि ते अजूनही तसंच आहे. पूर्वी जर तुम्ही बघितलं असेल म्हातारीचं बूट तर त्याचा कलर थोडा वेगळा होता आणि आता कलर वेगळा आहे. कलर चेंज झालेला आहे, बाकी म्हातारीचं बूट जसंच्या तसं आहे. आणि इथून लहान मुलांनाच एंट्री आहे. आता मी तुम्हाला दाखवते मरीन ड्राईव्ह. मरीन ड्राईव्ह तर तुम्ही नाव ऐकलंच असेल, मुंबईतल्या लोकांसाठी नाही पण मुंबईच्या बाहेरचे जे आहेत त्यांच्यासाठी मरीन ड्राईव्हचं दृश्य आपण ह्या बागेतून खाली बघू शकतो. म्हणजे मरीन ड्राईव्हला क्वीन्स नेकलेस असंही म्हटलं जातं. तर इथून आपल्याला आता इथे खूप झाडं वाढलेली आहेत, पण मी पुढून पण दाखवते मरीन ड्राईव्हचं दृश्य. तर आता आपण पुढचं गार्डन बघूया. मरीन ड्राईव्ह मी दुसरीकडून दाखवतेच आहे तुम्हाला. आणि मी तुम्हाला नंतरच घेऊन जाणार आहे मलबार हिल फॉरेस्ट वॉकवे. हा जो खालचा रस्ता दिसतो तो फॉरेस्ट वॉकवे आहे, तिथे आपण जाणारच आहोत, पण त्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघायला लागणार आहे.
इथेच आपल्याला जायचंय नंतर. खरावाला नाही, हा मोगली येतो. आणि हे मोगलीचे सगळे फ्रेंड्स आहेत. तुला माहिती आहे मोगली? त्याचं गाणं माहिती आहे? जंगल जंगल बात चली है पता चला है, अरे चड्डी पहन के फूल खिला है फूल खिला है, जंगल जंगल पता चला है चड्डी पहन के फूल खिला है. छान छान असं गार्डन, कोणी नाहीये, पक्षी आहेत. हे आहे म्हातारीचं बूटवाला गार्डन. मी म्हातारीचं बूट दाखवला ना तुम्हाला.
आता आपण वरती जाऊया. वरून मी तुम्हाला मरीन ड्राईव्हचा पूर्ण समुद्र दाखवणार आहे. आणि हे जे उद्यान आहे ह्याबद्दल थोडंसं सांगायचं तर हे सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खुलं असतं.
चल.
आणि इथे स्पेशली सांगायचं झालं तर प्रसाधनगृह उपलब्ध आहेत. आणि हे उद्यान जे आहे ते चालण्यासाठी चांगलं आहे पण हायकिंगसाठी नाही. आणि मस्त एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे.
आपण इथे बसून, म्हणजे तुम्ही कुठून लांबून येत आहे तर तुम्हाला काही खाण्याचं टिफिन वगैरे आणला असेल तर तुम्ही इथे बसून खाऊ शकता. आम्ही पण टिफिन खाल्लेला आहे इथे. आणि हा जो समोरचा समुद्र किनारा दिसतोय तो जो आहे तो मरीन ड्राईव्हचा समुद्र किनारा. खूप छान असं समुद्र किनाऱ्याचं दृश्य आपल्याला बघायला मिळतं इथे. हे मलबार हिलवर असल्यामुळे येथून शहराचं पूर्ण दृश्य आपल्याला बघायला मिळतं. खूप छान असं समुद्र किनारा आपल्याला इथून बघायला मिळणार आहे. आता थोड्याच वेळात जाऊया आपण लहान मुलांचे गेम बघायला, पण त्याआधी मी तुम्हाला इथे एक तळं दाखवते. छोटंसं मस्तपैकी तळं तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इथे दिसेल की कमळाच्या छोट्याशा कळ्या आलेल्या आहेत. कमळाची पानं, कमळाच्या कळ्या इथे दिसतंय ना. कमळ फुललेले नाही आहेत पण येतील लवकरच. छान असं क तळं आणि त्याला डिझाईन केलेलं आहे. आता आपण जाऊया लहान मुलांचं जिथे खेळण्याचं ठिकाण आहे, ज्यासाठी लहान मुलांना हे ठिकाण आवडतं तिथे. पण त्याच्या आधी ही एक नोटीस आहे, ती वाचा की बारा वर्षाच्या मुलापर्यंतच इथे खेळ खेळण्यासाठी परमिशन आहे, मोठ्यांना परमिशन नाही. आणि बारा वर्षाच्या पुढे जर कोणी यूज केलं तर पाचशे रुपये दंड आहे. इथे समोर दिसतात आपल्याला मोठ्या दोन मुली आहेत, त्या खेळ खेळत आहेत. अद्वी मला विचारते की आई, म्हातारीचं बूट जे आहे ते एकच राहिलेलं आहे, <laughs> दुसरं बूट कुठे आहे? तर मी म्हटलं की नाही, म्हातारी जी आहे ना तिची ती गार्डनमध्ये आलेली आणि ट्रेन आली तिची, तर ट्रेनमध्ये चढता चढता एक बूट जे आहे ते तिचं इथेच विसरलं आणि परत ती ते बूट न्यायलाच नाही आली. त्याच्यामुळे ते बूट जे आहे ते आता तिथेच आहे, तेव्हापासून कोणी हात लावलेलं नाही त्या बुटाला. तर आजची व्हिडिओ जी आहे कमला नेहरू उद्यानाची ती मी इथेच थांबवते. पण कमला नेहरू उद्यान जे आहे ते खूप मोठं आहे, माझी व्हिडिओ छोटी आहे, पण हे चालण्यासाठी जवळजवळ अर्धा पाऊण तासाचं उद्यान आहे. तर स्पेशली लहान मुलांना तुम्ही नक्की घेऊन या म्हातारीचं बूट बघायला. सगळ्यांना म्हातारीचं बूट तर समजलंच पाहिजे. आणि आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कॉमेंट करायला अजिबात विसरू नका आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच पुढच्या छान छान अशा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जातील. आणि पुढची व्हिडिओ जी आहे ती फॉरेस्ट वॉकवे, मलबार हिलची फॉरेस्ट वॉकवेची आहे, तर ती बघायला अजिबात विसरू नका. छान छान असे पक्षी प्राणी आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि वॉकवे बघायला मिळणार आहे. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.